राजापूर बंधारा ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर, बंधाऱ्यावर कडक पोलीस बंदोबस्त. कर्नाटक राज्यात पाणी सोडण्याचा कोणताही निर्णय न झाल्यामुळे राजापूर बंधारा पूर्णपणे भरला असून ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर आहे. गेल्या काही वर्षापूर्वी मे महिन्यात कर्नाटक राज्यातील काही अज्ञातांकडून बंधाऱ्याचे बर्गे काढणे यावरून वाद उफाळून आला होता. हा वाद पुन्हा होऊ नये याची दक्षता घेऊन पोलीस प्रशासन देखील बंधाऱ्यावर तळ ठोकून आहे. सध्या बंधाऱ्यामध्ये सोळा फुटावर पाण्याची पातळी गेली आहे. उद्या रविवारपर्यंत बंधारा ओव्हरफ्लो होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर राजापूर येथे शेवटचा कोल्हापूर पद्धतीचा बंधारा आहे. उन्हाळा असल्यानं राजापूर बंधाऱ्याच्या पुढे नदीपात्रास बंधाऱ्याची सर्व बर्गे घालून सोळा फुटांनी पाणी अडवण्यात आलंय. पाण्याचा एक थेंबही विसर्ग होत नाही. मात्र बंधाऱ्याच्या खालील बाजूस पाणी पातळी खालावली आहे. कर्नाटक राज्यात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. आठ दिवसांपूर्वी कर्नाटक हद्दीमध्ये पाणी वाहून जाण्यासाठी अज्ञात व्यक्तींनी मध्यरात्री बंधाऱ्याच्या वरील बाजूचे बर्गे काढून नदीमध्ये टाकून पाण्याचा बेकायदेशीर विसर्ग सुरू केला होता. शासनाची कोणतीही परवानगी नसताना हा विसर्ग सुरू झाल्यानं कृष्णा नदीची पाणी पातळी खालावली होती. तसेच कर्नाटक राज्यातील काही वृत्तपत्रांमध्ये राजापूर बंधाऱ्यातून पाण्याचा विसर्ग सुरू असे वृत्त प्रसिद्ध झाले होते. पाण्याचा विसर्ग सुरू नसल्यानं पाणी टंचाई निर्माण झाल्यानं पुन्हा अज्ञातांकडून बंधाऱ्याचे बर्गे काढून पाण्याचा विसर्ग होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या बंधाऱ्यावर चोवीस तास गस्त घालण्यासाठी पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे.